मित्रांनो, आपण प्रोनाऊन्स शिकणार आहोत. प्रोनाऊन्स म्हणजे सर्वनाम. आपण मागच्या पाठाला चार सर्वनाम शिकलो होतो. आज आपण अजून चार सर्वनाम शिकणार आहोत. पण ते नवीन चार सर्वनाम शिकण्याच्या अगोदर आपण जुने जे सर्वनाम आहोत त्याची प्रॅक्टिस करणार आहोत. रेडी? चला. I I means me.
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 He means तो.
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 She means ती.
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 It means तो तिथे.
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 It आपण कधी वापरतो? घर, पक्षी, प्राणी.
पक्षी.
मग प्राणी कोणते? वाघ, सिंह, बिबट्या, गाय, हत्ती, जिराफ, एलिफंट.
टायगर. बिबट्या. हत्ती. हत्ती. जिराफ. एलिफंट.
पक्षी कोणते घ्यायचे? चिमणी, कावळा, पोपट. मग पक्षी, माकड पण.
आणि माकड पण.
पक्षी असो, प्राणी असो, आपल्या घरातल्या वस्तू असतील समजा, बरोबर? तर घर हो व घरातल्या वस्तूंना सुद्धा काय वापरायचं?
मगरमच्छ पण.
इट वापरायचं. मग प्राणी असेल तर इट वापरायचा, पक्षी असेल तर इट वापरायचा. घरातल्या ज्या वस्तू आहेत, बाहेरच्या वस्तू आहेत, त्यांना सुद्धा काय वापरायचा? इट वापरायचा. ओके, आता आपण नवीन प्रोनाऊन शिकणार आहोत. आपल्या शेजारी बसलेला मुलगा असो किंवा मुलगी असो, त्याला काय म्हणायचं? You means तू. चला, you means Tu.
You means two.
You you means Tu.
You means two.
You means Tu.
You means two.
You means Tu.
You means two.
बघा, मुलगा असो किंवा मुलगी असो तरी सुद्धा काय वापरायचं? यू. आता आपल्यापेक्षा जर कोणी मोठा असेल, आपल्यापेक्षा मोठा असेल तर काय म्हणायचं? You means तुम्ही. आता इथे मोठं कोण आहे? इथं सगळ्यात मोठं कोण आहे? मग माझ्याकडे बोट करायचं. You means तुम्ही.
You means three.
You means तुम्ही.
You means three.
You means तुम्ही.
You means three.
पुढे we. We means आम्ही, तुम्ही पण आणि तुमचे मित्र पण. ओके, मग we means आम्ही.
You means आम्ही.
We means आम्ही.
We means आम्ही.
We means आम्ही.
We means आम्ही.
They means ते त्या ती.
They means ते ते ती.
They means ते त्या ती.
They means ते ते ती.
They means ते त्या ती. चला, आता आपण सगळी एकत्र प्रॅक्टिस करू. Okay, ready? I means me.
I
He means तो.
He means तो.
She means ती.
She means ती.
It means तो तिथे.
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 इट कधी वापरायचा? पक्षी, प्राणी आणि घरातल्या बाहेरच्या वस्तू, बरोबर? त्यांना काय वापरायचा? इट. आपल्या शेजारचा मुलगा असेल, you means Tu.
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 आपल्यापेक्षा मोठा असेल, you means तुम्ही.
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 आता we, we म्हणजे आपण आणि आपले सगळे मित्र. हा, we means आम्ही.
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 They means ते ते ती.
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 They means
हा, सर्वांनी छान म्हटलं. आपण सर्वांसाठी टाळ्या वाजवूया. एक, दोन, तीन, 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 एक, दोन, तीन. शाबास, शाबास, शाबास. सगळ्यांनी घरी जाऊन आपल्या मम्मी पप्पा बरोबर याची काय करायची? प्रॅक्टिस करायची आहे. Okay, thank you.
Thank you.
चला.